नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत SIP ABACUS academy Umred येथे आणि या अकॅडमीच्या ज्या संचालिका आहेत मनीषा पवार, ज्या गेल्या 17 वर्षांपासून छोट्या मुलांची जी बौद्धिक क्षमता आहे ती कशा पद्धतीने वाढवता येईल, कशा पद्धतीने त्यांना चतुर करता येईल, चाणाक्ष बुद्धिमत्ता कशी करता येईल यावर त्या भर देत आहे आणि काम करतायत. तर आपण त्यांच्याशी आज बातचीत करूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
विदर्भ आवाजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपला परिचय द्या आमच्या प्रेक्षकांना.
मी मनीषा पवार, मागील 17 वर्षापासून SIP अकॅडमीची संचालिका आहे आणि उमरेड येथे माझे सेंटर मी चालवते आहे. लहान मुलांची बौद्धिक क्षमता विकास कसा करायचा, ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंटचा कार्यक्रम म्हणतो, तो SIP academy अंतर्गत मी मागील 17 वर्षापासून उमरेड येथे चालवत आहे.
तुम्ही ही जी संस्था या ठिकाणी चालवत आहात, यामार्फत मुलांचा सर्वांगीण विकास, बौद्धिक विकास आणि समाजात कशा पद्धतीने वावरायचं, व्यावहारिक ज्ञान कसं घ्यायचं, त्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही शिक्षण देता.
हो.
ते कशा पद्धतीने देता? आजवर किती मुलं इथून घडून गेले आहेत, कुठकुठल्या पदावर आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हा जो कार्यक्रम आहे सर, हा 3-3.5 वर्षाचा मुलांचा कार्यक्रम आहे आणि ज्यामध्ये मुलांना अभ्यासाला लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवणे, कॉन्फिडन्स वाढवणे, मुलांची रायटिंगची स्पीड वाढवणे, सोबतच त्यांची निरीक्षण क्षमता वाढवणे आणि व्हिज्युअलायझेशन वाढवणे, म्हणजे कल्पनाशक्ती वाढवणे, ह्या ज्या गोष्टी आहे या गोष्टीवरच आमचं हे कोचिंग चालू असतं. आणि जेही मुलं सेंटरला ॲडमिशन घेतात त्यांना पहिल्या दिवसापासून त्या पद्धतीने आपण कोच करतो. आज इथपर्यंत इथून हा 3-3.5 वर्षाचा कोर्स करून माझ्याकडनं बरेच विद्यार्थी निघून गेलेले आहेत आणि ते आज चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत. डॉक्टर, इंजिनियर ह्या क्षेत्रामध्ये तर ते उतरलेच आहेत, शिवाय बँकिंग क्षेत्रामध्ये आहे, वकील आहेत, त्याच्यानंतर ते देशाच्या सेवेमध्ये आहेत आणि इस्रोमध्ये सुद्धा माझी एक स्टुडंट गेलेली आहे. त्यामुळे जे ट्रेनिंग त्यांना इथून मिळतं त्याचा शाळेच्या अभ्यासक्रमाच्या सोबत सोबत बाहेरच्या ज्या एंट्रन्स एक्झाम आहेत त्या क्रॅक करण्यात सुद्धा ते मुलं आपला भरपूर फायदा या कार्यक्रमाचा करून घेतात.
या तुमच्या शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेण्यासाठी काही वयोमर्यादा आहे? म्हणजे कमीत कमी किती वर्षाचं मूल या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतं?
हो. वयोमर्यादा ही आमची 7 ते 14 वर्षापर्यंतची आहे. 7 वर्षापासूनचा मुलगा आणि 14 वर्षापर्यंत त्याचा हा कोर्स कंप्लीट झाला पाहिजे.
म्हणजे 7 ते 14. म्हणजे तो जो मातीचा गोळा असतो त्याला व्यवस्थित आकार देण्यासाठी
हो. त्याला शैक्षणिकदृष्ट्या आणि समाजामध्ये कसं वावरायचं ह्याचं सगळं जे आकार देण्याचं काम आहे ते आम्ही इथे केले जाते आणि तेच खरं संस्कार वय असते मुलांचं.
बरं, पालक जे असतात इथे पोरांना प्रवेश देतात, मग काही अडचणी येतात तुम्हाला त्या पोरांना शिकवताना किंवा मग त्या पालकांशी संवाद साधताना म्हणा किंवा त्या सगळ्या या कार्यक्रमाच्या दरम्यान?
अडचणी म्हणजे असं की जर त्या मुलाला बेसिक नॉलेज नाही आहे कोणचं, बेसिक म्हणजे अ आ इ जसं आपण म्हणतो तसं जर त्याला बेसिक 1 2 3 4चंही नॉलेज नसेल तर थोडासा आम्हाला प्रॉब्लेम तिथे जातो. पण तो काही 1-2 क्लासमध्ये निवळून जातो. विशेष म्हणजे मुलांना किंवा पॅरेंटला आम्हाला हा प्रोग्राम काय आहे आणि याचे 1 वर्षानंतर तुम्हाला काय फायदे दिसून पडतील ते आम्हाला समजावून सांगायचं असते, ते आम्ही सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं की या कार्यक्रमासाठी माझ्या 2 अटी असतात की मुलांना आणि पालकांसाठी.
कुठल्या?
एक म्हणजे मुलांनी प्रत्येक क्लास हा अटेंड केलाच पाहिजे, कारण प्रत्येक क्लासमध्ये त्याला नवीन गोष्टी शिकवल्या जातात, म्हणजे त्याची रेग्युलॅरिटी असणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि दुसरी महत्त्वाची अट म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणी सुद्धा तुम्हाला रिटर्न गॅरंटी देत नाही. SIP academy तुमच्या मुलांची 5 टाइम्स बेटर ही रिटर्न गॅरंटी तुम्हाला पहिल्याच दिवशी देते. तर त्यामध्ये त्या गॅरंटीच्या अंतर्गत आम्ही ज्या पद्धतीने मुलांना कोचिंग करतो, जे ट्रेनिंग देतो, त्यात 1 ते 1.25 वर्षानंतर मुलाच्या ज्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला जी प्रगती पाहायची असते ती सर्व दिसून येते. मुलाचं रायटिंगची स्पीड वाढलेली असते, त्याचं पाठांतर लवकर होते, तो जास्त वेळपर्यंत लक्षात ठेवू शकतो, त्याला कुठल्याही पद्धतीचे टेबल लर्न करायची गरज पडत नाही, ॲडिशन सबट्रॅक्शन्स त्याच्या लवकर होतात, त्याचा अभ्यासाचा इंटरेस्ट आपल्याला वाढवलेला दिसतो. म्हणजे एकंदरीत हा असा रिझल्ट ओरिएंटेड प्रोग्राम असल्याच्याने हा मुलांना खूप फायदे देऊन जातो.
म्हणजे इथे गणित विषयामध्ये पोरं खूप तज्ञ होतात, म्हणजे आकडेमोड असावी.
गणित तर आहे, त्याच्या सोबत सोबत लागणाऱ्या ज्या स्किल्स आहेत, कॉन्सन्ट्रेशन वाढवणे, कॉन्फिडन्स वाढवणे, ज्या कुठल्याही पद्धतीच्या कोचिंग क्लासेसमध्ये शिकवल्या जाऊ शकत नाही, त्या सुद्धा इथे डेव्हलप केल्या जातात.
त्याचा फायदा स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात होत असेल.
स्पर्धा परीक्षांमध्ये याचा फार फायदा होतो, कारण स्पर्धा परीक्षेचं मूळ असते वय कमी आणि प्रश्न जास्त.
बरोबर.
आणि त्याच पद्धतीने त्यांना इथे सुद्धा आपण कोच करतो.
म्हणजे पॅटर्न तोच असतो जो स्पर्धा परीक्षांमध्ये असतो.
हो हो पॅटर्न म्हणजे पुढे लागणाऱ्या परीक्षांना काय तुम्हाला लागणार आहे त्याची सर्व पूर्वतयारी, अभ्यासाच्या सकट सकट ते सर्व इथे केलं जातं.
म्हणजे भविष्याची तयारी. जे आता नवे मुलं आहेत, म्हणजे जे पालक आहेत ज्यांचे पोरं आता म्हणजे 2 वर्षाची, 3 वर्षाची किंवा या क्रायटेरियात बसत आहेत, तर त्या लोकांना काय सांगू इच्छिता आपण इथे प्रवेश घेण्यासंदर्भात?
त्यांच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं असते की त्यांनी घरी मुलांची डेली 15 ते 20 मिनिटाची प्रॅक्टिस घेणे हा एक महत्त्वाचा आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांना रेग्युलरली क्लास अटेंड करवणे. ह्या दोन गोष्टी जे मुलं, ह्या दोन गोष्टी, ह्या दोन अटी जे पॅरेंट जे मुलं फॉलो करतात त्यांना 1 वर्षानंतर रिझल्ट दिसतो आणि 3 वर्षाचा पूर्ण कोर्स करून जेव्हा ते बाहेर निघतात त्या कोर्सचा ते लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या अभ्यासात फायदा करून घेतात.
म्हणजे गृहपाठ आणि सराव हा खूप महत्त्वाचा आहे इथे जर यश प्राप्त करायचं असेल तर.
हो, दोन्ही गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत. हो, आणि यश हे मिळतेच, पण त्यासाठी काही ह्या छुप्या गोष्टी तर आहेत नाही, ओपन आहे ह्या सर्व आपल्या अटी ज्या आहेत, दोन अटी, त्या दोन्ही ओपन आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे ह्या दोन अटी मान्य झाल्या पॅरेंटला आणि त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं तर त्या मुलाचा बेनिफिट हा त्यांना दिसतोच.
बरं, ही जी SIP ABACUS शैक्षणिक संस्था आहे, जी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी फायद्याची ठरते, ही आहे कुठची?
ही ही कंपनी जी आहे SIP academy, हिचं ओरिजिन जे आहे ते मलेशियामधून आहे.
भारतातली आहे का? अच्छा.
हेडक्वार्टर आमचं मलेशियाला आहे आणि आपल्या इंडियाचं हेडक्वार्टर जे आहे ते चेन्नईवरून सर्व काम चालते.
अच्छा.
पूर्ण मुलांचे सर्टिफिकेट, बुक्स, त्यांचं कोर्स मटेरियल हे सर्व काही आपल्याला तिथून येते.
हं. आतापर्यंत या 17 वर्षाच्या काळामध्ये उमरेड शहरात इथे किती पोरं आतापर्यंत शिक्षण घेतलं, किती पोरांनी?
शेकडो मुलं माझ्याकडून शिकून जातात सर, आणि कितीतरी मुलांचा पूर्ण 3.5 वर्षाचा कोर्सही कंप्लीट झाला आहे.
हं.
आज ते नोकरीवर आहेत, याचा अर्थ त्यांनी हा कोर्स 10 ते 12 वर्ष पहिले शिकलेला आहे.
हं. बरोबर.
तर त्यामुळे ते मुलांना फायदा याचा दिसत आहे.
म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात या प्रगत तंत्रज्ञानामध्ये स्पर्धेत कसं टिकून राहायचं त्यासाठी इथूनच तो बेस पोरांना पक्का केला जातो.
हो. आणि हा कार्यक्रम हा शाळेच्या बरोबरीतच चालला पाहिजे. म्हणजे शाळेत तुम्हाला जे पाठांतराला, जे अभ्यासाला त्रास होतो, त्या अभ्यासाला त्रास कमी करणे आणि अभ्यास बूस्ट करून देणे हे दोन्ही कामं हा प्रोग्राम करतो.
अच्छा. हं. अच्छा.
सोबतच मुलांचं बुद्धी तल्लख करून देणे आणि त्यांना येणाऱ्या स्पर्धांसाठी आजच तयार करणे.
हं.
10वी नंतर येणाऱ्या कॉम्पिटिशनला आजच मुलगा 5वी पासूनच जर तयार झाला तर तो तिथे जाऊन नक्कीच आपलं यश संपादन करेल. या दृष्टीने हा एक आधुनिक असा प्रोग्राम तयार करण्यात आलेला आहे.
म्हणजे विद्यार्थी हजरजबाबी कसे होतील याच्यावर भर दिला जातो त्यांच्या लहानपणापासून.
हो. हो.
हां. तर ह्या होत्या SIP अबॅकसच्या संचालिका मनीषा पवार यांच्याशी आपण आज गप्पा केल्या आणि या ठिकाणी काय कशा पद्धतीनं शिक्षण दिलं जाते मुलांना ते सगळं जाणून घेतलं. तर आता आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू नव्या कार्यक्रमात. धन्यवाद.
नमस्कार.